Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. महाराष्ट्रात जातीचं राजकारण हे शरद पवारांनी सुरू केलंय. एकोणीसशे त्र्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर महाराष्ट्रात जातीचं विष पेरायला सुरुवात झाली, असा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर केलाय. राज ठाकरे हे सध्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी राज्यव्यापी दौऱ्यावर आहे. आज त्यांनी नागपूर येथे पत्रकार परिषद घेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राची आत्ताची जशी परिस्थिती आहे तशी आधी पहिली नव्हती. महायुती असो की महाविकास आघाडी, तिकीट वाटपाच्या वेळी खूप गोंधळ असणार आहे आणि तिकडे प्रत्येकजण इच्छुक असणार आहे आणि त्यांच्या आपापसातील मारामाऱ्या खूप होणार आहे. पण माझ्या पक्षाबद्दल बोलायचं तर आमच्यासाठी वातावरण सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आजकाल पावसात जास्तच भिजत आहेत. लोकांना देखील वाटतं पावसात भिजल्याने निवडून येता येतं, आम्हाला देखील शॉवर लावून निवडणुकीत भाषण करावी लागतील असं शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी आंदोलन सुरू असल्याचं सांगत शरद पवारांसह शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरेंवरही जोरदार टीका केली आहे. बदलापुरात घडलेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रात निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान पुण्यात पावसाला सुरुवात झाली, पण पावसाला न जुमानता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्त्यांनी भर पावसात आंदोलन केल्यानंतर स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी आंदोलन सुरू असून शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी बदलापूर अत्याचार घटनेच्या विरोधात केलेल्या आंदोलनावरून शरद पवारांसह उद्धव ठाकरेंवरही तिरकस टोलेबाजी केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेवर हायकोर्टात झालेल्या सुनावणीत कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, तर तसा कुणी प्रयत्न केला तर कायदेशीर कारवाई करा असे निर्देश मुंबई हायकोर्टाने दिले. त्यानंतर आज महाविकास आघाडीकडून एक तास निषेध आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी इस्लामपूर मतदारसंघामध्ये सरकारविरोधात निदर्शने केली. बदलापूरमधील घटनेवरून जयंत पाटील यांनी राज्य सरकार आणि पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीकास्त्र डागलंय.
लोकसभेच्या वेळी जे काही मतदान झालं ते आपण नीट समजून घेतलं पाहिजे. देशातील एक गठ्ठ मुस्लिम समाजाने मोदी शहांविरोधात मतदान केलं. तसेच भाजपाने दिलेल्या अब की बार चारसो पारच्या नाऱ्यावरून संविधान बदलणार अशी वक्तव्य चांगल्याच नेत्यांनी केली आणि त्यानंतर एक मोठं वातावरण तयार झालं. त्यामुळे एक गठ्ठ दलित समाजानेही भाजप विरोधात मतदान केलं. अँटी मोदी अँटी शहा प्रकारचे हे मतदान झालं. महाविकास आघाडीला झालेल्या मतदान हे काही शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंच्या प्रेमापोटी झालेलं मतदान नव्हतं. त्यामुळे ती जी वाफ होती ती लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस निघाली, असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलंय. राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी आता सगळेच पक्ष करत आहे, पण महायुतीत आता वाद वाढण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमधून आता एक मोठी बातमी समोर येत आहे. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोड मतदारसंघात सत्तावीस हजार दुबार नावं असल्याची तक्रार भारतीय जनता पक्षानं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यात पंच्याऐंशी टक्के मुस्लिम समाजाची नावं असल्याचा दावा भाजप कार्यकर्त्यांचा असून पालकमंत्री अब्दुल सत्तारांनीच ही नावं घुसवल्याचा आरोप करत त्यांनी प्रशासनाला पत्र दिल्याची माहिती हाती लागली आहे. यापूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंनीही अशा स्वरूपाचा आरोप केल्यानंतर आता खुद्द भाजपानेच अब्दुल सत्तारांविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार केल्याने खळबळ उडाली आहे. आगामी विधानसभेसाठी सिल्लोडच्या जागेसाठी महायुतीचं रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक पुकारली. मात्र वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याबाबत याचिका दाखल केली होती. या याचिकेवर हायकोर्टात झालेल्या सुनावणीत कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, जर तसा कोणी प्रयत्न केला तर कायदेशीर कारवाई करा असे निर्देश मुंबई हायकोर्टाने सरकारला दिले. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी कोर्टाला सुद्धा लेकी बाळी सासूसुना आहे, कोर्टाला सुद्धा एक माणूस असून न्यायदेवता एक स्त्री आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली आहे. आता यावरून उदय सामंत यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे मोठी मागणी केली आहे.
बदलापूर येथील घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले होते. मात्र हायकोर्टाच्या आदेशाचे पालन करत बंद मागे घेण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ सिंधुदुर्गात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शांततेच्या माध्यमातून या घटनेचा निषेध करण्यात आलाय. नेपाळला दर्शनासाठी गेलेल्या महाराष्ट्रातील यात्रेकरूंचा बसचा अपघात झालाय. बस नदीत कोसळल्याने सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय, तर काही जण गंभीर जखमी आहेत. बसमध्ये एकूण चाळीस जण होते. बस दुर्घटनेनंतर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि आमदार संजय सावकारे हे नेपाळमध्ये दाखल झाले असून जखमीवर तातडीने उपचारासह मृतदेह भारतात परत आणण्यासाठी त्या प्रयत्न करत आहेत. बदलापूरमधील बाल लैंगिक अत्याचाराच्या घटनेचे राज्यभर पडसाद उमटले असून येथील शाळेवर राज्य सरकारने प्रशासक नेमले आहे. एका आदर्श शाळेतील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर बदलापूर बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या बंदला हिंसक वळण लागले. आंदोलकांनी आरोपीला आजच फाशी द्या अशी मागणी करत रेल्वे स्टेशनला रस्ता रोको केल्यामुळे सात ते आठ तास रेल्वे मार्ग बंद राहिला होता. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करून आंदोलकांना पळवून लावलंय. मात्र या आंदोलनामुळे राजकीय वातावरण तापले असून राज्यभर लैंगिक अत्याचाराच्या घटनेचे पडसाद उमटल्याचं दिसून आलंय. त्यानंतर विविध राजकीय नेते मंडळी बदलापूरला जाऊन पीडित कुटुंबियांची भेट घेत आहे. आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी बदलापूरला भेट दिली आहे. गुलाबी गँगने पैशाची उधळपट्टी कशी लावली आहे हे आता पाहत आहोत, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेवर टीका केली आहे. सरकारच्या पैशावर हे यात्रा काढतात, गर्दी गोळा करतात. यात्रा काढण्यासाठी जी एजन्सी आहे त्या डिझाईन बॉक्सला अजितदादांच्या पक्षाने दोनशे कोटी रुपये दिल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. ते इंदापूरमध्ये बोलत होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.